Morya.
नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज गणेश चतुर्थी म्हणजेच गणपती बाप्पाचं आज आगमन आहे. तर आज गणपती बाप्पा येणार आहे आणि काल माझ्या पप्पांचं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं. गणपती बाप्पाच्या कृपेने त्यांची तब्येत आता चांगली आहे. ते का फिरायलाही लागलेले आहे थोडेफार. आम्ही 2 ते 3 दिवस झाले त्यांना ॲडमिट करून होतो. 2-3 दिवस त्यांना ॲडमिट होतं तर कळतच नव्हतं की त्यांना काय प्रॉब्लेम झालेला आहे. आधी त्यांची सोनोग्राफी केली, नंतर एक्सरे काढला, तरीही त्यांचा पोट दुखत आहे, पोट दुखत आहे असं चालूच होतं. त्यामुळे कळतच नव्हतं काय सुरू आहे. पण नेमकं CT scan केलं आणि फायनली त्यांचं जे बिमारी होती ते कळाली की त्यांचं अपेंडिक्स फुटलेलं आहे आणि पूर्ण जे पोटामध्ये आहे ते पूर्ण पोटामध्ये पॉयझन झालेलं होतं. तर देवाच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित नील झालं, ऑपरेशनही व्यवस्थित झालं आणि आता त्यांची तब्येतही ठीक आहे. आणि आज गणपती बाप्पाचं आमच्या घरी आगमन आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने सर्व काही ठीक झालं. तर गणपती बाप्पाचं आगमन आहे म्हणून आम्ही सकाळी सर्व कामं वगैरे आवरून घेतली आणि आता गणपती बाप्पाची वाट बघत आहोत. गणपती बाप्पाच्या आगमनात थोडं थोडं पाऊसही चालू आहे. तर शशीचे बाबा गणपती आणायला गेले. शशीही जाणार होती पण पावसामुळे तिचं जाणं कॅन्सल झालं. मग काय, शशीचे बाबा गणपती तर घेऊन आले, पण गणपती नेमकं घरी आले आणि गणपतीची मूर्तीही खंडली. मग त्यामुळे ते खंडित मूर्ती न ठेवता ते परत दुसरी मूर्ती घ्यायला गेले आणि शचीला झोप येऊ नये म्हणून मी आता शचीला खेळवत आहे. तर शची आणि माझं खेळणं चालू होतं. तर शचीचं सर्वात जास्त आवडीचा खेळ आहे तो म्हणजे डॉक्टर डॉक्टर करणं. तिला डॉक्टर खेळणं खूपच आवडतं. जो डॉक्टर किट आणला आहे तिच्यासाठी तेच घेऊन खेळत असते. सर्वांना चेक करत राहते, तुम्हाला काय झालं, तुमचं पोट दुखतं आहे का, तुम्हाला ताप आला का, असं तिचं सुरू असतं. खरंच छोट्या मुलांना छोट्या छोट्या गोष्टीतही आनंद काढत असतात. आता आमच्या इथं पूर्ण बिमारीचं वातावरण आहे. आमचं हॉस्पिटलला चक्रात चक्रा सुरू आहे. त्यात गणपती बाप्पा आले. दरवर्षी आम्ही गणपती बसवतो, त्यामुळे आम्ही यावर्षी गणपती बसवत आहे. साधा साधं सस्तं डेकोरेशन केलं आहे, जास्त काही करणंही झालं नाही आहे. त्यामुळे पूर्ण असं धावपळ धावपळ सुरू आहे, कारण हॉस्पिटल, घर, इकडे तिकडे, घरी आत्याची तब्येत खराब आहे.
म्हणून काहीच होत नाही. पण शचीचं कसं आहे, मस्त आनंद घेत आहे, प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत आहे. गणपती बाप्पा येत आहे तर ते भयंकर खुश आहे आणि यावर्षी तिला खूप काही कळतं, त्यामुळे ती खूपच आनंदात आहे. आमच्या घरावर जर बिमारीची सावट नसतं, तरी धावपळ झाली नसती तर आम्ही गणपती बाप्पाचं स्वागत अजूनही उल्हासाने आणि जल्लोषात केलं असतं. पण असो, गणपती बाप्पा आले आणि सर्व विघ्न हरून नेलं, हेच खूप महत्त्वाचं आहे.
असं ठेवता ठेवलं. आता औषध बरं घेऊन येते, घेऊन येते औषध आणते मी जरा. अजून घेतली ना औषध? ठीक आहे, वाजलं तुमचं, घ्या. किती येतात? 8 तास झाला का मला? बापरे बाप, टेन्शन.
चला तर मंडळी, आमच्या इथले गणपती बाप्पा आलेले आहे. शशीचे बाबा गणपती बाप्पा घेऊन आलेत आणि शशी ही गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी गेटपर्यंत गेली. सर्वात आधी दरवाजामध्येच गणपती बाप्पांची आरती वगैरे आणि औक्षण वगैरे करण्यात आलं आणि त्यानंतर मग गणपती बाप्पाचं घरामध्ये आगमन झालं. आणि इकडे शचीचं काय, आमच्या इथं टीव्हीवरती आम्ही गाणे लावलेले होते, तर तिचं ते गाणे बघूनच डान्स करायला सुरुवात झालेली होती. तर इकडे गणपती बाप्पा आले आणि इकडे डान्स सुरू आहे, तर दोघंही गोष्टी मिक्स झालेल्या होत्या, त्यामुळे शचीचा आनंदाला तर पारच नव्हता, बाई तर नाचतच होती. तर असो, अशा प्रकारे आमच्या इथं आता गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर आधी औक्षण वगैरे करून गणपती बाप्पांना घरामध्ये घेतलं आणि नंतर आता जे आहे ते विधिवत पूजा वगैरे करून गणपती बाप्पाच्या मूर्तीची आम्ही स्थापना करणार आहोत. गणपती बाप्पाची स्थापना वगैरे झाल्यानंतर मग आरतीला सुरुवात होईल. आमच्या घरी दरवर्षी आम्ही मातीचाच गणपती आणत असतो. यावर्षीही आम्ही मातीचाच गणपती आणला. आधी मग आणला तर तो खंडीत निघाला, त्यामुळे शशीचे बाबा परत आणायला गेले. आणि मातीचा गणपती शोधायला जास्त टाईम लागत असतो, कारण लोकं सांगतात की मातीचा आहे, पण तो मातीचा निघत नाही आणि तो शाडू मातीचा वगैरेही निघाला तरीही त्याचे खूप परिणाम होतात. आम्ही घरीच विसर्जन करत असतो, तर आम्ही जी विसर्जित केलेल्या गणपतीची जी माती आहे ते आमच्याच इथल्या कुंड्यांमध्ये झाडांना देत असतो. तर जर व्यवस्थित माती नाही निघाली तर कुंड्यांमध्ये जे झाडं आहेत ते जळतात किंवा ते मातीचे आहेत ते एकदम घट्ट बसून जाते आणि झाडं खराब होत असतात.
मोरया. गणपती बाप्पा
आधी तर शशीच्या बाबांनी सर्व विधिवत पूजा वगैरे करून मूर्तीची स्थापना केली. त्यानंतर कुठे जे आहे सर्वांनी पूजा वगैरे केली आणि आता आम्ही सर्वजण आरतीला सुरुवात करत आहोत.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. गणपती गौरा तुझ गौरी गौरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा कीर्तीने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन.
आरती वगैरे झाली, त्यानंतर कापूर वगैरे घेतला, सर्वांनी आरती घेतली, प्रसाद घेतला आणि आता सर्वजण छान प्रकारे गणपती बाप्पाच्या गाण्यांचा आनंद घेत बसले होते. तो शशीचे बाबा बोलले की तुझं तर हो जमणार नाही जाणं, तर मीच हॉस्पिटलला जाऊन येतो, कारण सकाळपासून आपण इकडेच आहे गणपतीच्या तयारीत, म्हणून ते आता गेलेत हॉस्पिटलला आणि मी आणि शशी आहेत घरी. तर हे बघा शशीचं काय चालू झालं.
तुझं करते कुठे आहे तू?
3 बजे.
ऑफिसमध्ये आहे? कोणतं आहे तुझं ऑफिस? हे कोणतं? हे ते ऑफिस आहे का तुझं? हो का? डब्बा तुझा जुजूचा तो आहे का? बॅग तिची हे का?
शची जसजशी मोठी होत आहे तसं तसं बघून बघून ते खूप काही गोष्टी करते. जसं मामाजी आणि शचीचे बाबा ऑफिसला जात असतात, डब्बा नेत असतात, तसंच ती घरी कबड खोलून त्यामध्ये बसून राहते आणि मग ते माझं ऑफिस आहे, मी इथं बसते, मी जेवण करते, असं तिचं चालू असतं. आणि आताही तिचं तेच खेळणं चालू होतं. तोच अचानकच जोरात पावसाला सुरुवात झाली आणि खूप जोरात पाऊस पडला. एवढ्या जोरात पाऊस आला की जे झाडं वगैरे होते आमच्या कुंड्या वगैरे त्याही खाली पडल्या आणि आमच्या घराच्या आतमध्ये जे तो थोडासा रस्ता होता छोटा, त्या रस्त्यामध्ये एवढं पाणी साचलं की त्या पाणी जायलाच रस्ता नव्हता. शचीचे बाबा नेमके घरामध्ये पोचले आणि खूप जोरात पाऊस आला, नाही तर तेही पूर्ण ओले होऊनच आले असते. आणि मामाजी आले तर ते ओले होऊनच आले. एवढं बरं झालं त्यांनी रेनकोट घातला होता तरीही ते ओले झाले आणि एवढा जोरात पाऊस होता काही दिसतही नव्हतं. आणि मोठमोठ्या विजाही होत होत्या, आभाळही खूप गडगड करत होतं. आणि मग काय ते पाणी जायसाठी आम्ही सर्वजण लगबगीने पाण्याच्या तयारीत लागलो की पाणी कसं जाईल, काही पाणी फेकून हे करून पाण्याची व्यवस्था केली पूर्णपणे. आणि लाईटही गेली होती, त्यामुळे आम्ही सर्वजण शांतचित्ताने बसलेलो होतो, कारण स्वयंपाक वगैरे सर्व झालेलं होतं, गणपती बाप्पा आलेले होते. मग काय गणपती बाप्पाच्या स्वागतामध्ये पावसाचा आनंद घेत बसलो. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.